मेरिटोरियस पब्लिक स्कूल येथे एक्सप्रेशन वेव ऑफ मेरिटोरियस थाटात संपन्न. मेरिटोरियस पब्लिक स्कूल तिरोडा येथे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तिरोडा गोरेगाव क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले, गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल, उपविभागीय पोलीस अधिकारी सहित झरकर, तिरोडाचे पोलीस निरीक्षक अमित वानखेडे, कृषी बाजार समिती सभापती जितेंद्र रहांगडाले, सदस्याचे संचालन राधारमण अग्रवाल, शाळेचे संचालक मृणेश अग्रवाल, शाळेचे प्राचार्य तुषार एरपुडे यांचा प्रमुख उपस्थितीत व विद्यार्थी, कर्मचारी, अभिभावक आणि गणमान्यांचा उल्लेखनीय उपस्थितीत शालेय वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राचार्य तुषार एरपुडे यांनी शाळेचा विविध शैक्षणिक व इतर बाबीवर बोलताना जिल्ह्यांचा शाळा अग्रेसर असल्याची माहिती दिली. यावेळी आमदार विजय रहांगडाले यांनी शाळेची प्रशंसा करीत संस्कृतीला जपणारी शाळा असे सांगितले. यावेळी आमदार विनोद अग्रवाल यांनी विद्यार्थ्यांना संस्कृती जपून वैभवशाली राष्ट्र निर्माण करण्याचे व पालन शिक्षण यांना मोलाची भूमिका बजावण्याचे आवाहन केले. कार्य असे करावे की कीर्तिरूपे उरावे असे सांगत शाळेला भविष्यात नावलौकिक मिळावा असे शुभेच्छा दिली. सुरुवातीला अतिथींचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची theme एक्सप्रेशन वेव ऑफ मेरिटोरियस ला विभिन्न सांस्कृतिक प्रदर्शनाच्या माध्यमाने दर्शवण्यात आले. विद्यार्थ्यांचे नृत्य, नाटक, संगीत आणि कलामध्ये आपल्या प्रदर्शनाचे प्रदर्शन केले. यात मुख्य आकर्षक छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे, सावित्रीबाई फुले आणि भगतसिंह, सुखदेव राजगुरू यांच्या प्रती अभिमान आणि श्रद्धांजलीचा भावना दर्शवून नृत्य केले, ज्याला दर्शकांनी उभे राहून टाळ्या वाजवून अभिवादन केले. विविध राज्यातील नृत्यशैली व लघुनाटिका यांनी पालकांना कार्यक्रमाची भुरळ घातली, तर विद्यार्थ्यांनी नृत्य, नाटक आणि अभिनयच्या माध्यमातून भारतीय सशस्त्र बल, शेतकरी, कामगार, शिक्षक व अभिभावकांचा प्रती सादर आदर भावना प्रदर्शित करून आपल्या गौरवाने एक्सप्रेशन वेव ऑफ मेरिटोरियसला समर्पित केले. विद्यार्थ्यांनी पालकांना जागरूकता व्हावी म्हणून काही विशेष कार्यक्रमाला निमित्त सादर केली. कार्यक्रमाचे यशस्वीरित्या शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना अथक परिश्रम घेतले.